नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांमध्ये कितीही नवीन पॅटर्न आणि डिझाईन्स येत असले तरीही पैठणी साडी ही साड्यांची राणी म्हणून ओळखली जाते. आणि आता तर पैठणी साड्यांमध्ये देखील आपल्याला नवनवीन डिझाईन्स आणि कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा नवीन पैठणी साडी घ्यायची असेल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेले नथ पैठणी साडींचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पैठणी साड्यांमध्ये अशा प्रकारच्या लेटेस्ट नथ पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सॉफ्ट सिल्कच्या या साडीवर संपूर्ण नथीचे डिझाईन्स केल्यामुळे ही साडी नेसल्यावर खूपच आकर्षक आणि रॉयल लुक देते. तसेच या पैठणी साडीमध्ये आपल्याला सहा ते सात कलर ऑप्शन्स देखील पाहायला मिळतात. जर तुम्हीही येत्या सणांसाठी किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठी नवीन पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला नवीन डिझाईन्स हवी असेल तर तुम्ही अशी ब्युटीफुल ट्रेंडी नथीचे डिझाईन्स असलेली पैठणी साडी नक्कीच ट्राय करू शकता. या पैठणी साडींमध्ये खूप सुंदर आणि आकर्षक कलर्स आहेत. सणांमध्ये किंवा पारंपरिक कार्यक्रमामध्ये शक्यतो आपण पैठणी किंवा काठपदर साडी नेसण्यालाच पहिली पसंती देतो. या पैठणी साडीप्रमाणेच या साडीवर देखील असे आरी वर्क ब्लाऊजही पाहायला मिळतात. सॉफ्ट सिल्कची ब्युटीफुल पैठणी साडी आणि त्यावरती डिझायनरचा ब्लाऊज खूपच आकर्षक आणि एलिगंट लुक देतो. सध्या पैठणी साडीमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स आणि डिझाईन्स असल्यामुळे अशा पैठणी साड्या नेसल्यावर तितक्याच रुबाबदार आणि रॉयल लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ट्रेंडी नथ पैठणी साडींचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.